हाय एव्हरीवन, तर मी म्हणलं रोज रोज घराची सफाई करण्यापेक्षा एक दिवस स्वतःकडे पण लक्ष द्यावं, कारण फेस बघा किती डल झाला होता. तर आधी म्हणलं चला मस्त सुटसुटीत असे कपडे घालून घ्यावे. तर मी पॅन्ट नाही चेंज केली, पण टॉप केला आणि हा माझा फेवरेट आहे बरं का, खुल्ला आणि एकदम मस्त कम्फर्टेबल आहे. त्यानंतर ना तुम्ही बघू शकताच माझ्या नाकावरती ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स एवढे आलेत ना, कारण अशामध्ये ना स्किनची केअरच करत नाही आहे. तर इकडं मी आधी गुलाबजल हे केलं, स्प्रे केलं. आणि हे जे आहे ना स्क्रबर फ्रूटचं एक नंबर आहे. मी इकडं टॅग करते, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता हे गेले 6 महिने झालं मी वापरते आहे आणि व्यवस्थित स्क्रब होतं, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स सगळे निघून जातात ह्याच्यानी. तर व्यवस्थित चेहऱ्यावरती स्क्रब केलं, त्यानंतर ना असं छान अशा माऊसर नॅपकिननं ना चेहरा मी पुसून घेतला, कारण ना ह्याच्यामध्ये एक असं काय म्हणता येते मॉइश्चरायझरसारखं लिक्विड असतं ना, ते चेहऱ्यावरती मस्त राहतं आणि मॉइश्चरायझिंग पण होतं चेहऱ्याला. त्यानंतर ना खोबऱ्याचं तेल घेतलं मी, मला काढायचे होते माझ्या फेसवरचे हेअर. तर आता खूप जण वॅसनेल किंवा आपलं कोरफडाचं जेल वगैरे वापरतात किंवा साबण वगैरे, पण ना मी ना हेच वापरते खोबऱ्याचं तेल, कारण त्याच्याने खूप लवकर निघतात असं मला वाटतं. तर तुम्ही ना फरक बघू शकता, बघा हेअर निघायले आणि इकडं बघा लगेच फरक जाणवतं. आणि ना खूप जण असं म्हणतात की एकदा हेअर काढले ना परत परत येतात, तर काय नाही, मी हे गेल्या 6 महिन्यापूर्वी काढले होते आणि त्याच्यानंतर ना आता काढते, जेणेकरून ना आपण जेव्हा मेकअप करतो किंवा साधं जरी तयार होतो ना तर ना मस्तपैकी फाउंडेशन लावा, क्रीम लावा, मॉइश्चरायझर लावा, ते मस्त बसतं. आणि मॉइश्चरायझर तर अगदीच स्किनमध्ये ना असं मुरून जातं. तर त्यानंतर ना बघा मी हे फेस वॉश करून आले, त्याने बघा किती ग्लो दिसतोय हेअर काढल्याबद्दल बरं का. त्यानंतर ना तुम्ही जे कोणतं मॉइश्चरायझर वापरता, सीरम वगैरे काही असू द्या, ते मस्त अप्लाय करायचं आणि मस्तपैकी चेहऱ्यावर भरपूर अशी त्याची लेअर लावायची, जशी की मी लावलेली आहे. मी ना पाऊंड्सचं वापरते, तर पाऊंड्सचं पण खूप छान आहे. तुम्हाला जे सूट होतं ना ते तुम्ही यूज करू शकता. आणि ना माझी स्किन एकदम सॉफ्ट झालेली आहे, बेबी सॉफ्ट स्किन म्हणतात ना तशी, तर एकदम छान झालेली आहे. आणि तुम्ही मात्र चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय, पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.